माणसाला लाभलेले जीवन हे अनमोल आहे. ते सार्थकी लावण्यासाठी प्रत्येकाने देश देवभक्ती करावी, असे आवाहन प्रख्यात तेलुगू प्रवचनकार ब्रह्मश्री सहस्रावधानी पद्मश्री डॉक्टर गरिकिपाटी नरसिंहराव यांनी रविवारी सोलापुरात केले. Federation of Telugu Association of Maharashtra FTAM अंतर्गत गठीत सोलापूर समितीतर्फे सोलापुरात MIDCतील पद्मावती कन्व्हेन्शनमध्ये आयोजित आध्यात्मिक तेलुगू प्रवचनमालेत ते बोलत होते. महाकवी कालिदास यांचे श्लोक तसेच देवी महात्म्य याचे महत्त्व विशद करीत त्यांनी धर्म, संस्कृती आणि जीवनशैलीविषयी प्रबोधन केले. ते पुढे म्हणाले की सध्या सर्वत्र अनिती वाढत आहे. यामुळे अनेक सामाजिक समस्या निर्माण झाल्या आहेत. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे कर्तृत्व, शौर्य, पराक्रम अतुलनीय असंच आहे. प्रत्येक भारतीयाने त्याचा अभिमान बाळगावा. मातृसंस्कार शिकवणीतून शिवाजी महाराज घडले. त्यांची महती मी शिक्षक असताना संस्कृत भाषेतून विद्यार्थ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न केला, असे डॉक्टर गरिकिपाटी नरसिंहराव यांनी प्रवचनादरम्यान सांगितले.